यानंतर सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी आणि शिवसेना आमदार अपात्रतेसंदर्भात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडेल. राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका आणि याच याचिकेवर सुनावणी घेतली जाते. शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटानं ही याचिका दाखल केली होती. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या समोर आज दोन्ही पक्षांच्या याचिकांवर स्वतंत्रपणे सुनावणी घेतली जाईल. सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वी झालेल्या सुनावणीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रकरणात अजित पवार यांच्या गटाला नोटीस जारी केली होती. त्यामुळे सुनावणीत अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी नोटीसला उत्तर दिलं का हे पाहावं लागणार आहे. ही सुनावणी दिल्लीत होत असतानाच उद्धव ठाकरे हे देखील दिल्लीत आहेत, त्यामुळे मोठ्या घडामोडींना दिल्लीमध्ये वेग आलाय. तर सुप्रीम कोर्टातले वकील सिद्धार्थ शिंदे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर शिवसेना आमदार अपात्रता आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रता हे प्रकरण एका पाठोपाठ एक लागलेले आहेत. हे अनुक्रमांक 7 आणि 7.1 ला आहेत. पण आयटम नंबर 1 जे अनुक्रमांक 1 आहे ते मोठं टॅक्सचं मॅटर आहेत आणि त्याच्यात 700 जवळजवळ मॅटर टॅग केले गेलेले आहेत. तर एखाद्या वेळेस पूर्ण दिवस ते पहिल्या नंबरचं मॅटर चालेल. जर महाराष्ट्राचे हे आमदार अपात्रते प्रकरणाचे मॅटर जर पोहोचले तर त्याच्यात काय होण्याची शक्यता आहे? राष्ट्रवादीच्या प्रकरणात तर 29 जुलैला सरन्यायाधीशांनी सांगितलं आहे, अजितदादा आणि त्यांच्या आमदारांना 4 आठवडे वेळ दिलेला आहे. त्यामुळे त्याच्यात तर काय होण्याची शक्यता नाही आहे, कारण 4 आठवडे हे ऑगस्ट एंडला संपतात. पण शिवसेनेच्या प्रकरणात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी ऑलरेडी रिप्लाय फाईल केला आहे सुनील प्रभूंच्या याचिकेवर आणि आता ठरवलं जाणार आहे शिवसेनेच्या प्रकरणात की हे मॅटर सुप्रीम कोर्टात चालेल का जे भरत गोगावलेंनी हायकोर्टात मॅटर फाईल केलंय तिथे चालेल. तर आज सुप्रीम कोर्ट जर हे मॅटर पोहोचलं तर निर्णय घेईल की हे मॅटर सुप्रीम कोर्टात चालेल किंवा हायकोर्टात चालेल आणि जर सुप्रीम कोर्टात हे चालणार असलं तर पुढची तारीख दिली जाईल आणि त्या तारखेला फायनल आर्ग्युमेंट्स हे होतील.
तर राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाविरोधातील याचिका आहे आणि याच याचिकेवर सुनावणी होते. राष्ट्रवादी आणि शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आज महत्त्वाची सुनावणी पार पडेल. सुप्रीम कोर्टात दोन्ही याचिकांवर सुनावणी घेतली जाणार आहे. तर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या समोर ही सुनावणी घेतली जाईल.